बेलापुरातील एका पतसंस्थेत मोठ्या प्रमाणात घोटाळा झाला असल्याचा आरोप कर्जदारांनी केला असून या पतसंस्थेची सविस्तर चौकशी करण्यात यावी अशी मागणी मच्छिंद्र गोपाळे वळदगाव, राजेंद्र भांड, किशोर वाडकर, बाबासाहेब राजे भोसले, संजय राऊत, सचिन चायल, नंदकुमार थोरात, रवींद्र गाढे आदींची आदींनी केली आहे. निर्भय महाराष्ट्र पार्टीच्या जिल्हाध्यक्षा शीतल गोरे यांच्या नेतृत्वाखालील कर्जदारांनी पतसंस्थेचे तीन तास ठिय्या आंदोलन केले. यावेळी पतसंस्थेचे कोणीही पदाधिकारी संस्थेकडे फिरकले नाही. पतसंस्थेचे कर्मचारी उपस्थित होते, परंतु त्यांच्याकडे ओळखपत्र नव्हते. बेलापुरातील चायल यांनी तीन लाख रुपये कर्ज घेतले होते. आता तीन वर्षात पतसंस्था त्यांना नऊ लाख रुपये मागत आहेत. असे अनेक किस्से आहेत. कर्जदारांच्या तोंडूनच ऐका काय ते.
अ, मी निर्भय महाराष्ट्र पार्टी अहिल्यानगरची जिल्हाध्यक्ष शीतल भाऊसाहेब गोरे माझं नाव आहे. आणि ज्या ज्या ठिकाणी भ्रष्टाचार, गैरव्यवहार, अन्याय होतो त्या ठिकाणी निर्भय महाराष्ट्र पार्टी अहोरात्र कष्ट घेत आहे आणि त्यांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करत आहे. हा जो भ्रष्टाचार, गैरव्यवहार आहे यामुळे अनेक लोक आत्महत्या देखील करत आहेत. बऱ्याच वेळेस आपण पाहतो कर्जदारांनी फाशी घेतली, आत्महत्या केली, शेतकऱ्यांनी आत्महत्या केली, पण हे लोक सर आत्महत्या करत नाहीत, ते करायला प्रवृत्त करतात यांच्या टॉर्चरमुळं. आम्ही आता जवळजवळ एक ते दीड तासापासून आलेलो आहे. इथे मॅनेजर आहे, त्यांना आम्ही माहिती विचारतो पण आम्हाला ते कुठलीही माहिती देत नाहीये. इथं बराच वेळ झाला. इथले संचालक मंडळ, चेअरमन कोण आहे त्यांना फोन करून बोलावून घ्या म्हणतात, कोणी यायला तयार नाहीये सर. यांच्याकडे पैसे भरल्याचे सगळे पुरावे देखील आहेत. मग अशा प्रकारे जर असं खाजगी सावकारकीच चालू आहे सर या ठिकाणी. इथं जे शिंदे म्हणून जे होते ते आम्हाला चौकशी करायला लागले, तुम्ही कोण काय, आम्ही आमची ओळख विचारली पण त्यांची ओळख विचारली तुम्ही कोण आहात, तर ते म्हटले इथं आम्ही कोणीच नाही. म्हणून एखादी व्यक्तीचा इथं काही संबंध नाहीये तरी पण ते संस्थेमध्ये कसे आहेत. आणि ते जर चेअरमन पूर्वीचे होते, आता विशेष वसुली विक्री अधिकारी म्हणून पण त्यांचंच नाव आहे आणि संचालक मंडळामध्ये त्यांच्या मुलाचं नाव आहे. मग त्यांना यांना सांगितलं इथं दहा बारा नाव आहेत त्याच्यापैकी इथं स्थानिकच असतील तीन चार जण, यांना कोणाला तरी बोलावून घ्या. एक दीड तास झाला इथं कोणी आलेलं नाहीये. आणि मॅनेजर सरांना सुद्धा लग्नाला जायची घाई आहे, पण त्यांना सांगितलं आमच्या प्रश्नांची उत्तर द्या मग तुम्ही इथून जा. आणि यांच्याकडे एकाकडेही नियुक्तीपत्र नाहीये, एकाकडे ओळखपत्र नाहीये, आम्ही कशावरून समजायचं हे कर्मचारी आहेत म्हणून. आणि असा हा सगळ्या बहुतेक पतसंस्थेमध्ये अशाच प्रकारचा कारभार चालू आहे सर, आणि याच्यामुळे लोक आत्महत्या करत आहेत.
आता आपण पुढचं आंदोलनाची दिशा काय घेणार आहात?
आता आम्ही त्यांना विचारतोय, माहिती ते देत नाहीये, पण लवकरच यांच्यावर झालेला अन्याय जर दूर झाला नाही तर आम्ही लवकरच निर्भय महाराष्ट्र पार्टीच्या वतीने आम्ही आंदोलन उपोषण देखील करणार आहोत.
रवींद्र रवींद्र शंकर गाडे, बेलापूर खुर्द. तर मी मी आधी आधी या संस्थेमध्ये आधी एक कर्ज घेतलं होतं पन्नास हजार रुपयाचं. कामधेनूमध्ये मी पहिलं मी पन्नास हजार रुपयाचं कर्ज घेतलं होतं आणि यांचीच यांची डेअरी काम कामधेनूची यांची डेअरी त्या त्या डेअरी त्या डेअरीवरून मी साठ हजार रुपये मी उचल घेतली होती.
कामधेनू नाव
तुम्ही ते दूध दूध टाकत होता का?
हा दूध त्यांना दूध टाकत होती तिथं मी उचल उचल होती माझी, मी तिथं दूध टाकत होतो स्वतः.
तर माझं दूध अ, दूध दूध चालू होतं, तर दुधावर मी उचल घेतली त्यांच्यावर आणि तिने ते तेच उचल ते उचल माझी तिने बँकेत दाखवली. इकडं बँकेत इकडे इकडं इकडं कर्ज दाखवलं आणि बँकेचा आणि माझा याचा काही संबंध नाही. एवढी माझी समस्या.
नाही, तुम्ही स- कर्ज किती घेतलं होतं?
साठ हजार रुपये.
हां, त्यांनी किती दाखवलं तुमच्यावर?
दीड लाख रुपये.
हां, तुम्ही विचारणा केली नाही का, हे कसं काय वाटलं?
दीड लाख झाले किती?
विचारणा मी केली, मी यारला ती यारला डी डी आरला सगळ्या तक्रार केली मी.
बरं.
तिथं तिथं तिथे चौ- चौकशी चौकशी लावली, मॅडम लावला त्यांनी, तेवढं ते मॅनेज करते सगळं, तिथं सगळं मॅनेजमेंट तिथे होतं.
किशोर भाऊसाहेब वाडकर. व्यवसाय माझा दुग्ध व्यवसाय. तर माझं आहे ना, मी कामधेनू दूध संकलन केंद्र आहे यांचं, तर तिथं दूध पुरवठा करतो आणि दुधावर मी तीस हजार रुपये घेतले होते दुधावर ॲडव्हान्स. तर माझ्याकडून पेपर त्यांनी स्टॅम्प वगैरे कोरा स्टॅम्प घेतला आणि मला पैसे दिले आणि त्याचं रूपांतर त्यांनी इकडे केलं कामधेनू पोचवलं.
किती पैसे
आणि माझ्या दूध पेमेंटमधून जवळजवळ पंचवीस हजार रुपये कपात झाले,
कापून घे, कापून.
बरं.
खाली राहिले पाच हजार रुपये.
बँकेत बँकेत ना.
हां.
पाच हजार रुपये राहिले तर यांनी त्या दिवशी आलो मी, तर त्यांनी एक लाख चाळीस हजार रुपये दाखवले.
तीस हजारचे पंचवीस हजार
तीस हजाराची
सेटलमेंट चालू आहे अगोदर.
वजा करून.
एक लाख चाळीस हजार हे समोर आहे.
पंचवीस हजार द्या स्टेटमेंट.
बाबा बोलू का?
मग मग अडचण काय? आम्ही आम्ही जातो ना, आम्ही जातो ना.
हॅलो, माझे नाव बाबासाहेबराव सदाजी भोसले. मी कामधेनूमध्ये टाकत होतो. त्यांची पतसंस्था पण आहे आणि त्यांच्याकडून मी पन्नास रुपये कर्ज आणस म्हणून काय उचलला होता. नाही, मी यांना कोणते काही उतारे दिले नाही, काही नाही, काही नाही. फक्त हात उसने म्हणून तिने मला पन्नास रुपये दिले होते. पण त्यांनी पन्नास हजार लगेच त्याच्यावर माझं नाव माझ्या पण टाकून दिलं शेतीवर. त्यांना पैसे भरले पण त्यांचे पैसे मी घालून त्यांचे कवर केलं, पाच रुपये राहिले ते पण नंतर आणून आणून दिले, तर ते माझ्या आज कर्ज दाखवू राहिले
आज किती कर्ज दाखवत होते?
सात हजार रुपये दाखवले. तरी भरू राहिलो मी तीस हजार म्हणलं भरतोय, तरी पण त्यांना अर्ज पण केलाय माझा, दोन महिन्यापासून अर्ज पडेल, त्यांचा फोन नाही आणि काहीच नाही.
Uttar Maharashtra news नेटवर्कसाठी देविदास देसाई, बेलापूर. आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्सरे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.